अ, युवराज पैलवान खोडशीकर अ, त्यांनी मोठ्या लक्षाला मालिश करण्याचं काम ते अ, फ्रीमध्ये करत आहे. त्यांचा त्यांच्या ब- नंदीवर असणाऱ्या जीवामुळे त्यांना आपण विचारूया, त्यांना मोठ्या लक्ष या नंदीविषयी काय वाटतंय ते. त्यांना काय सांगाल मोठ्या लक्षाविषयी?
लक्षावर अतिशय लहानपणापासून आमचं प्रेम आहे. जसा लक्ष पळतोय तसं लक्षाची गती, लक्षानं आतापर्यंत घेतलेले गुलाल असे अविस्मरणीय अ, क्षण आहेत जे आम्ही विसरू शकत नाही. लक्षासारखं स्पीड होणे नाही.
अ, दादा आणि अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेनं अ, लक्षाचा सन्मान केलाय आणि महाराष्ट्र जीवन गौरव पुरस्कारानं अ, सन्मानित करण्यात आले, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हे होणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे. जसं लक्षानं त्याचं नाव मोठं स्वतःच्या जिद्दीवर केलेलं आहे, तसंच जे अमोल भाऊ आहे, त्यांच्या घरातले आहेत, उत्तम भाऊ आहेत, त्या सगळ्यांचं खूप अ, योगदान आहे त्या बैलाला घडवण्यासाठी. तसंच त्याबद्दल अ, जसं म- आपण म्हणतो शेतकऱ्यांचं कोणीतरी बाबा असावं वाली, तसेच आमची संघटना वालीच आहे, ही शेतकऱ्यांसाठीच आहे. तसंच एक अ, पाठिंबा म्हणतो आपण, जर आपण या बैलाचं नाव आज अ, संपूर्ण देशभर झालेलं आहे, तर त्या माणसांच्या पाशी येऊन त्यांची पाठीवर थाप टाकणं हे संघटनेची जबाबदारीच आहे. आणि त्यामुळं आपली स- शेतकरी लोक अजून अशा पद्धतीनं या क्षेत्रामध्ये अजून प्रबळ होतील, त्यांना ताकद येईल. अशी बैल आपल्या जनावर माणसांच्या गोट्यांवर, शेतकऱ्यांच्या गोट्यावर घडली गेली पाहिजेत. तर हा अ, नाद जो म्हणतो आपण, शर्यती टिकतील आणि हा नाद टिकल.
आणि खऱ्याच अर्थानं अशा प्रकारचा सन्मान केल्यामुळं बैलगाडा शर्यतीचा जो नाद आहे तो अजून अ, याच्यामध्ये नक्कीच सगळ्यांना प्रेरणा मिळेल, सगळ्या बैलगाडा मालकांना आणि या क्षेत्रामध्ये असणाऱ्या चाहत्यांना एक प्रकारे प्रेरणा मिळेल अ, याच्यामुळं. दादांना पण आपण विचारूया, दादांना अ, कसं वाटतंय ते हा या पुरस्कारांना सन्मानित केले त्याबद्दल?
अतिशय आनंद आहे, कारण वाटेगावमध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदाच वाटेगावच्या बैलाला पुरस्कार मिळालेला, आमचं गावाचं नाव उंचावर नेल्याबद्दल मी संघटनेचं मनपूर्वक आभार मानतो, कारण पहिल्यांदाच महाराष्ट्रात आपल्या बैलाला पुरस्कार मिळाला, त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
खरंच thank you दादा. दादाने पण हे मग अ, मत व्यक्त केलं आपलं. आपण या ठिकाणी असणारे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून पण आपण याबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेले जे अ, चाहते वर्ग आहे त्यांना पण आपण.